44.
निर्गुण उपासनेचं प्रकरण आहे. कामना असेल तर सकाम म्हणायचं, पण कोणतीच कामना नसेल तर निष्काम. तेव्हा <clears throat> सगुण नाही का, निष्काम उपासना ही कशाला कारणीभूत आहे आणि सगुणोपासना ही कशाला कारणीभूत आहे, ते <clears throat> 43व्या श्लोकामध्ये. निष्काम उपासना मुक्तितापणे समीरिता आणि ब्रह्मलोके सकामस्य शैव प्रश्ने समीरिता. निष्काम उपासना कोणत्याही प्रकारे अंतःकरणामध्ये वासना नसून केवळ देवाकरताच भक्ती केली जाते, तिला कोणती म्हणतात?
निष्काम उपासना.
ही कशाला का आणखी कारणीभूत होते? निष्काम उपासना मुक्ती तापनी समीरता नाही का. निष्काम उपासनेचं फल जर कोणतं असेल तर त्याला आणखी धर्म वेदांतशास्त्रामध्ये मुक्ती असं म्हणतात. <clears throat> धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मनुष्य देह याच्यामध्ये चार प्रकारचा पुरुषार्थ सांगितला. <clears throat> एक धर्म, अर्थ, काम आणि हे मनुष्य देहामध्ये आपल्याला पैसा मिळवा, आपण कशा प्रकारे मिळवा? धर्म. कामसुद्धा आणखी इच्छा असेल ते मिळवायची, पण ते धर्माप्रमाणे. आणि शेवटी या सर्वांचं रूपांतर मोक्षामध्ये. मोक्ष म्हणजे ऐका, जीवाभावाप्रमाणे ज्याच्यामध्ये जीवरूपी भ्रम नष्ट होतो त्याला मोक्ष म्हणतात. आपण या अवस्थेमध्ये आहोत, म्हणजे आपण जीव अवस्थेत आहोत. कोणत्या आनंदाची गोष्ट आपण मनुष्य देहात आलो. कोणत्या देहात? जीव हा कोणत्या धर्मा, कोणत्या शरीरामध्ये जाईल? कारण शरीराहून जीव काय आहे
वेगळा आहे.
म्हणून तो प्रयाण काळाच्या वेळेला काय होत असतो?
जात असतो.
निघून वेगळा आहे म्हणून जातो. वेगळा नसता तर गेला असताना नाही का.
गेला नसता.
टोपी वेगळी आहे म्हणून तर डोक्यावरून काय करता येते?
काढता येत
काढता येते. आणि डोकंच शरीरावरून वेगळं आहे म्हणून काढता येते?
नाही.
वेगळा आहे की जीव. मग सकाम निष्काम उपासनेच्या द्वारा मोक्ष हे फल आहे. कोणतं फल आहे?
मोक्ष.
तेव्हा काम निष्काम उपासना मुक्ती तापनीय समीरतना. तापनीय उपनिषदामध्ये निष्काम उपासना करणाऱ्याला मुक्ती हे फल काय होते?
प्राप्त होते.
आणि ब्रह्मलोक सकामस्य स्वयं प्रश्न समीरत आहे. एक प्रश्नोपनिषद म्हणून आहे, त्या प्रश्नोपनिषदामध्ये शैब्य नावाचा कोणीतरी ऋषी आहे. तेव्हा <clears throat> ब्रह्मलोक सकामस्य, जे कामना धरून आणि भक्ती करत असतात त्यांना मुक्तिफल नाही. कोणता आहे? ब्रह्मलोक. मानवशास्त्र सांगतोय, पण आपला कोणता लोक आहे? नाही, मृत्यूलोक आहे. कोणता लोक आहे? इंद्र वगैरे राहतो तो कोणता आहे? असं आहे. आणि शंकर राहतो तो काय राहतो? आणि ब्रह्मदेवाचा सत्यलोक आहे, विष्णूचा वैकुंठ लोक आहे. किती काय काही चांगलं येत नाही. ते भगवंताच्या याच्याकरता आणि एक दृष्टांत आहे त्याच्यामध्ये. आणि एक ब्रह्मदेव विष्णूची गाठ घेण्याकरता देवाकडे निघाला बघा. मग आता महाराजाच्या विष्णूची गाठ घ्यायची. भालदार चोपदाराने सांगितलं परवानगीशिवाय आज जाता येत. तिथंच उभं राहिला. अवलंब ब्रह्मदेवा काय जगत करता कोणा, मला ओळखत नाही म्हटलं तुम्ही, परवानगीशिवाय आत जाता येत नाही मला सांगता का? म्हणलं ते मालकाची आज्ञा आहे, कोणी का असे ना परवानगीशिवाय जाऊ द्यायचं. बरं म्हणाला, मग काय करायचं? म्हणलं असं सांगा, सृष्टीचा ब्रह्मदेव कोण आहो? मी आहो. आपल्या भेटीची काय करतो? आणि तो गेला, सांगायला लागला, म्हणलं असं असं आहे. आणि त्याने सांगितलं मी ब्रह्मदेव सृष्टीची रचना करतो, मला तुमच्या भेटीची आवश्यकता आहे. तेव्हा भगवंतांनी सांगितलं, म्हणलं तुम्ही कोणत्या ब्रह्मांडाचे ब्रह्मदेव आहे? अरे ब्रह्मदेव म्हणलं काय 10-5 असते, एक ब्रह्मांड, एक ब्रह्मांड किती आहे? आणि एका ब्रह्मांडाचा एक ईश्वर. बरं का? भगवंताने उत्तर दिलं की तू कोण्या ब्रह्मांडाचा ब्रह्मदेव आहे? मग देवाला सांगा 10-5 ब्रह्मांड आहे. तितक्यामध्ये दुसरा ब्रह्मदेव आला, त्याची हीच भानगड. लगेच थोडा वेळ लागला तिसरा आला बघा, धारच लागली. ब्रह्मांड आहे तरी अरे का, म्हणून काही सांगता येत नाही. तुम्ही भगवद्गीतेमधला 11वा अध्याय वाचा आणि त्याच्यामध्ये हे सर्व काय असं आहे.
म्हणजे सृष्टी म्हणजे पृथ्वीवरती असलेल्या परमाणूप्रमाणे आहे. कशाप्रमाणे? यावरून परमात्मा केवढा असला पाहिजे. म्हणजे ब्रह्मलोक वगैरे आधी करू नये. सकाम जर उपासना असेल तर ब्रह्मदेवाधिकाची प्राप्ती, आणि निष्काम उपासना असेल तर मृत्यूलोक. मग जीवदशाच नष्ट होते. जीवाभावस्य बंध. जोपर्यंत आपण जीव आहोत तोपर्यंत बंध. जीव म्हणजेच बंधन, बंध म्हणजे बंध म्हणजे जीव वेगळा नाही आहे. जे काय आपली आहे तो मुहूर्त तयापासे जीवपणाचे नित्रासे. तुमच्या अमृतानुवाद या वया आपुल्या दसे. आणि तो काय ब्रह्मदेवी काय मुहूर्तही पुसे जीवपणाचे नित्रासे या वया आपुल्या दसे तो शिवही मुहूर्त पुसे. कोण तोही सुद्धा काय करतो? मुहूर्त विचार. हा जीवपणा म्हणजे इथून तो ब्रह्मदेवापर्यंत लागलेला आहे. ब्रह्मदेव तरी आठवा अध्याय वाचा घेतलेला आहे का, तोही पुनरावृत्तीची आहे बाबा. आणि तुम्ही आम्ही कोण आहोत? एवढंच आहे त्याचं सामर्थ्य अधिक आपलं काय म्हणजे जन्म मरणामध्ये सर्वांना कसे आहे म्हणजे ते फलं सांगितलेले आहे बघा. सकाम उपासना करणाऱ्याला आणि ब्रह्मलोकाची प्राप्ती होत असते, निष्काम उपासना करणाऱ्याला आणि मुक्तीही त्याला काय होते, प्राप्त होते, असं उपनिषदामध्ये काय केलेलं आहे. निर्गुणाची उपासना आहे आणि ती निर्गुणाची म्हणजे ओमची उपासना. त्याच्याकरता 44वा श्लोक आहे. या हस्ते त्रिमार्पेण ब्रह्मलोके सनीयते स एतस्मात् जीवगणात परम पुरुषम ईक्षते. या उपासने जो कोणी उपासना करतो तो त्रिमात्रेण, त्रिमात्रेण म्हणजे अ उ आणि म. ओम शब्द आहे ना, त्याच्यामध्ये अ पुढे उ पुढे म, तीन मात्रा त्याच्यामध्ये आहे. त्याला ओंकाराची उपासना असं म्हणतात, निर्गुण उपासना असं म्हणतात. या तीन मात्रेने ब्रह्मलोक सनीयते, कोणत्या लोकाला प्राप्त करून देते? ब्रह्मलोकाला काय करून देते प्राप्त. तिथे गेल्यानंतर <clears throat> स एतस्मात् जीवगणात परमपुरुष ईक्षते. एतस्मात् जीवगणात ज्याला हिरण्यगर्भपादक असं म्हणत असतात, त्या हिरण्यगर्भपादक याला परमपुरुषम ईक्षते, सर्वामध्ये श्रेष्ठ पुरुष. तुमच्या 15व्या अध्यायामध्ये थोडा अधिक विचार केलेला आहे त्याचा. शेवटी शेवटी 15व्या अध्यायामध्ये आणि निरुपाधिक सत्य सांगते वेळी तीन पुरुषाचा विचार केला आहे. एक क्षर पुरुष एक आणि दुसरा उत्तम पुरुष. यस्मात् अतोस्मी लोके वेदे उत्तम पुरुषस्तु. हे दोन आहे. एकाच ब्रह्मपदाचे दोन पदं झालेले आहे. क्षराशी तादात्म्य करून राहतो म्हणून त्याला कोणता पुरुष? हे शरीर कसं आहे? नाशिवंत आहे ना, म्हणून क्षर पुरुष. अच्छा, बरं, एक अक्षर म्हणजे ईश्वर पुरुष. अक्षर याची उपाधी आहे, त्याला काय म्हणायचं? त्याला अक्षर पुरुष. आणि कोणतीच उपाधी नाही तो उत्तम पुरुषत्व न्याय परमात्मा येते. यो लोकोत्तर महाविश्व 15वा अध्याय सुरू राहील त्यावेळेला उत्तम पुरुष त्याचं वर्णन. तो तो आहे म्हणून हे जगत आहे, बरं का. त्याच्या सत्तेने जगत चालते, त्याच्या सत्तेने जगत काय होत असते, त्याला परमात्मा असं म्हणतात. ते परमात्मा असं म्हणजे जीवदशेत राहूनच त्याला परमात्मा सुद्धा काय म्हणता येत आहे का नाही? हा असा आहे तो तसा आहे वगैरे कुठपर्यंत झोप लागेपर्यंत. एकदा झोप लागली की बोलणं काय पडते, मग ते काही नाही. त्या सर्वांमध्ये श्रेष्ठ असलेला असा जो पुरुष, त्याचा साक्षात्कार या ओंकाराच्या उपासनेने आपल्याला प्राप्त होतो. 44 श्लोक ती ओंकाराची उपासना. आता पलीकडे डोंगरे महाराज होते बघा, ते सुद्धा भागवत सुरू करण्याच्या पूर्वी ओम असं म्हणायचं. रामसुखदासजी होते, ते सुद्धा. भारतामध्ये गीतेचा वक्ता म्हणजे कोण? आणि भागवताचा वक्ता कोण? डोंगरेजी महाराज. त्यांची काय होती प्रसिद्धी. रामायणाचा वक्ता आपल्यात नसळ पोरं सांगत होते बघा, त्यांच्या इथे उत्सव केला होता, आपल्या पोरं हरिपाठ करायचे. श्रीनिवास सांगत होता, मला घेऊन गेला होता ते कुठे आपल्या गुजरातमध्ये, आणि खूप आनंद व्हायचा म्हणे पोरं हरिपाठ करायचे ना, खूप आनंद व्हायचा.
आणखी कुठे कुठे आलेलं आहे भाई? 45वा श्लोक. अप्रतिकाधिकरणे तत्कर्तुम न्यायरीता ब्रह्मलोक फलम तस्मात् सकामस्येति वर्णितम. अप्रतिकाधिकरणे ब्रह्मसूत्र म्हणून आहे, त्याच्यामध्ये 5 5 3 3 सूत्राचा किंवा 5 सूत्राचा एक अधिकरण होता. त्या अधिकरणामध्ये तोच विचार केला जातात, अन्य विचार नाही. त्याला अधिकरणच म्हणत असतात. कधी कधी एका सूत्राचं अधिकरण असेल बा. ऐका, आता तो ब्रह्म जन्माद्यस्यता शास्त्रयोनित्वात तत्वसमन्वयात असे त्याला ब्रह्म. त्याच्यावर शंकराचार्यांचं काय भाष्य आहे, गोड आहे बरं का. शिकल्यानंतर इथून हे वेळ आला वेळ तर काय करा नाही का, चांगलं आहे ना, पारमार्थिक धन आहे नाही कोणतं.
पारमार्थिक धन
आणि साधू संतांनी आपल्याला काय केलेलं आहे आणि हेच खरं जीवाचं काय आहे
दिलेलं आहे, धन आहे.
नाही. अध्यात्म 13व्या अध्यायामध्ये गेलं ना, अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्वज्ञान एतच ज्ञानम.
अज्ञान
बाकीचे सुद्धा ज्ञान आहे पण ते काय सारखं आहे, काही उपयोग नाही. तेव्हा इथे आलेलं आहे म्हणून म्हणून अप्रतिकाधिकरण त्या अधिकरणामध्ये कृतत्कृत न्यायता त्या ठिकाणी तत्कृती न्याय सांगितलेला आहे. त्या सूत्रामध्ये ब्रह्मलोकफलम तस्मात् सकामस्य इति वर्णितम. जो सकाम उपासना करत असतो, चित्तामध्ये काहीतरी ठेवून उपासना करत असतो, त्याला ब्रह्मलोक लोकाची काय होते, पण लोकलोकांतराचीच प्राप्ती होते, मुक्त होत नाही. आहे का? लोकलोकांतरे आपल्या गीतेमध्ये सुद्धा आहे ना, आर्तो जिज्ञासू अर्थार्थी आहे का?
ज्ञानींचा भरत
दुःख निवृत्ती करता प्रयत्न करतो त्याला आर्त भक्त म्हणतात. त्याचा विषय परमात्मा करता आहे का दुःख निवृत्ती करता?
दुःख निवृत्ती करता
अर्थ जिज्ञासू जाणून घेण्याकरता त्याला परमात्मा पाहिजे, पण कशा करता?
जाणण्यासाठी दुःख निवृत्ती जाणून घेण्या
जाणून घेण्याकरता. पुढे जसं अर्थार्थी त्याला करता पाहिजे, पण लोकलोकांतराची धनाकरता.
धनात प्राप्ती पाहिजे धनात
आणि कशाची? परमात्मा करताच परमात्मा पाहिजे. ज्ञानी तो आत्मा ही
मेला पाहिजे.
असे विभाग सातव्या अध्यायामध्ये केलेले आहे. इथे म्हणून ब्रह्मलोक फलम तस्मात, त्याला ब्रह्मलोकाची प्राप्तीची इच्छा असल्यामुळे सकाम भक्ताला त्याचे सुद्धा काय केलेलं आहे, दोन्ही प्रकारच्या उपासना आहे, सगुण आणि दोन्ही प्रकारचे भक्त, एक सकाम आणि एक आपणही भक्ती करतो, पण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी हेतू ठेवून अस्माकं सकल कुटुंबानां स्थैर्य चतुष्पदानां, चतुष्पदामध्ये चार पाय आहे, द्विपद त्या उपासनेमध्ये काय काय मागेल काही तादात्म्य असताना घरच्या पदार्थाचे काय असते आणि म्हणून त्या वस्तू ते मागत असतात.
निर्गुण. सांगता येत नाही. तादात्म्य असतं.
कोंबडीचे सुद्धा काय असते तादात्म्य असते. जाऊ द्या, द्वादशीचा दिवस आहे, वाईट
हो.
वाईट शब्द अपवित्र शब्द काय उच्चारायचे, पण त्याचंही सुद्धा आहे ना. म्हणून ब्रह्मलोक फलम तस्मात सकामाचे वर्णितम, सकाम पुरुषाला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. आता हे प्रकरण संपत आणि हे चालले असल्यामुळे निर्गुण उपासना याच्यामध्ये सांगितलेले आहे. निर्गुण उपासते सामर्थ्यात तत्त्वं यक्षते पुनरावर्तते नायम कल्पांतेच विमुक्त आहे. फल म्हणून सांगतो त्याचा, जो कोणी निर्गुणोपासना करीत असेल, निर्गुणोपासते सामर्थ्यात त्याच्यामध्ये महान सामर्थ्य भरलेलं आहे. कोणतं सामर्थ्य बरं का? तत्र तत्त्वमवक्षते, ब्रह्माचा काय होतो? साक्षात्कार होतो आहे का? एखाद्या गरीबाच्या पोरीने श्रीमंताची जर आणखी एकरूपता झाली, मग ती गरीब राहते एका जग राज्यवैभव आहे सगळं प्राप्त होते.
राज्यवैभव प्राप्त होतो.
असं निर्गुणोपासनेमध्ये सामर्थ्य आहे. जीवदशा सगळी काय होते? संपन्न. मग त्याच्यामध्ये जीवदशेमध्ये बरं चार अन्नाच्या चार स्वेदज आणि त्याच्यात प्रारब्ध मानावं लागते. एखाद्या कुत्र्यात सुद्धा काय असते, गावरान कुत्र्याला कोणी भाकरी टाकते का? आणि पाळीव कुत्रं भाकरी खात असते, फुलका पाहिजे, फुलका पाहिजे का त्याला तोप लावला पाहिजे, आणि तरीसुद्धा तोंड लावत नाही बघा.
लावलं पाहिजे.
ते मालक मग काय करते, त्या कुत्र्याच्या अंगावरून हात फिरवते, तेव्हाच खात.
त्याही योनीमध्ये प्रारब्ध आहे. कोणत्या योनीत?
कुत्र्याच्या
त्यासुद्धा काय आहे?
प्रारब्ध
कोणत्या योनीत प्रारब्ध काय केलं पाहिजे?
मानलंच
मानलंच पाहिजे. झाडाच्या योनीत जरी गेले तरी लोक कोणत्या झाडाला मान मान्यता देतात? येडा बाबडीला का? प्रत्येक याच्यामध्ये काय प्रारब्ध काय करा म्हणजे योनी आहे.
मानलं
म्हणजे जीवदशा ही सुखाला कारणीभूत नसून दुःखाला काय आहे? पण एक अशी अवस्था आहे की जे कोणत्याही देहामध्ये जा, मरण नावाची व्यवस्था, जो देह आपल्याला प्राप्त झाला तो देह जीवाला काय करावा लागतो? सोडून. त्याची मर्यादा संपली, कोणाची किती संपेल काही सांगता येत. मग कशा करता? म्हणजे सकामता दुःखालाच कारणीभूत आहे, निष्कामता ही सुखाला काय आहे, जीवदशा ही दुःखाला काय आहे, आणि मोक्षदशा ही सुखाला काय आहे. दिसायला बरं वाटते, ते काय वाटते, पण सगळं दुःखानेच काय केलेलं आहे.
भरलेलं
या शरीरामध्ये आपण गेलो तर शरीर दुःखाचे, रोगाचे नाही.
नाही अपवित्र शरीर आहे.
कशा करता हे सगळं या ठिकाणी? मग निर्गुण उपासने सामर्थ्यात, निर्गुण उपासनेच्या याच्यामध्ये सामर्थ्य असल्यामुळे तत्वमवेक्षते म्हणजे ब्रह्म साक्षात्कार त्याला काय होतो? प्राप्त होतो. पण शरीर असून काम मागत नाही, उपासनेचा काय केलं पाहिजे नाही का? पण जड जडो आणि बैलाने
ही भक्तीची
या पावेसी अभ्यंग.
काम माझे
कारण संसाराचं स्वरूप कसं आहे गीत भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. म्हणलं दुःखरूप लोक आहे, कोणता आहे? नाव आहे, वाद नाही, पलीकडे जायचं आहे, फुटकी नाव असेल तर तो नदीत कुठे डुबेल याचा काही, त्याप्रमाणे दृष्टांत इथे दिलेला आहे. म्हणून त्याला ब्रह्मलोक प्राप्त होते असं आणखी उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे. पुनरावर्तते नायम कल्पांते न विमुच्यते. पुनरावर्तते म्हणजे पुन्हा जन्माला येत आणि कल्पाच्या अंती मोक्षाला काय होतं?
नाही मुक्त
प्राप्त. त्याची कुंडली झाला सफळ. त्याच्यातही पुन्हा भक्तिशास्त्र आहे, पण याचा ग्रंथ असल्यामुळे नाही मोक्षपदे इतकी तुच्छ केली आहे. आणि आम्हाला हे भक्तिशास्त्र आहे बा, कोणतं शास्त्र आहे? ते मोक्षाला सुद्धा काय करते? बाजूला सारते.
मोक्षाचा तर आनंद आहेच आहे, पण पुन्हा सगुणाचा काय करतात ते नाही.
अंगीकार करतात.
आपण कुठे एका गेलो म्हणत असतात, इकडे बाई म्हणत असते, बाबा काय पाहिजे, काय करायचं तुमच्या स्वागताकरता, चहा पाहिजे का कॉफी पाहिजे का काय पाहिजे? मग आपल्यासारखा मनुष्य म्हणत असतो, चहा होईपर्यंत कॉफी चालते, कॉफी होईपर्यंत दूधही चालते, संगीत म्हणतं. मग ती बाई विचारत असते, निरसं दूध द्यायचं का? म्हणलं काही विलायची केसर कस्तुरी टाकली जमेल का? म्हणलं फार चांगली गोष्ट आहे. निरसत्व तर आहेच आहे, पण पुन्हा संगत काय आहे? म्हणून मोक्षामध्ये मोक्षाचा आनंद आहे आणि भक्तिक्षेत्र मोक्षाचाही आनंद आहे, आणखी भक्तीचाही काय आहे आणि दुधाचाही आनंद आहे, पुन्हा संगीत त्याच्यात संगीत मसाल्याचा काय आहे.
केसर संगीत
म्हणून मोक्षपद आहे तुझ्या गेली नावा जन्म घेणे आहे का नाही? म्हणजे भक्ती सुख आहे कोणतं सहज आलेला दृष्टांत म्हणून सांगितलं. प्रणोपासना प्रणोपासनया प्राया निर्गुणा एव सगुणा क्वचित सगुणनाभियुक्ता प्रणोपासनाची प्रणोपासना प्राया निर्गुण वेद. वेदामध्ये प्रणवाच्या उपासना, ओंकाराच्या उपासना काय केलेल्या आहे? तस्य वाचक प्रणवा, ब्रह्माचा वाचक कोण आहे? प्रणव. त्याच्या उपासना प्रणवोपासतया प्राया निर्गुणा एव वेदका म्हणून प्रणवाच्या उपासना निर्गुणोपासना वेदामध्ये काय केलेलं आहे? सांगितलेलं आहे. क्वचित सगुणता उपयुक्ता, काही ठिकाणी सगुणाच्या सुद्धा उपासना काय केलेली आहे? अधिकाराला अनुसरून जो ज्याचा अधिकारी असेल त्याच्याप्रमाणे आणि तसा तसा उपदेश केला जातो. कर्माचा अधिकारी कर्म, उपासनेचा उपासना, ज्ञानाचा.
ज्ञान
क्वचित सगुणोपासना उपयुक्ता, सगुणोपासनेचा सुद्धा आणि प्रकार सांगितलेला आहे. प्रणोपासनाचे नाही का, प्रणोपासनाचे म्हणजे प्रणोपासनाच्या उपासना सांगितल्या आणि सगुणाच्या सुद्धा काय केलेलं आहे?
उपासना
सगुणाची उपासना असते ना. प्राय साधू संतांचा भर कोणत्या याच्यावर आहे? सगुण उपासनेवर आहे. 12वा अध्याय त्याच्याकरता प्रसिद्ध आहे की दोन्ही प्रकारच्या उपासना सांगितलेल्या आहे. एतोक्षरम निर्देशस्य न व्यक्त सर्वत्र गमचिंतन संयमेंद्रिय ग्राम सर्वत्र ते प्राप्त ह्याच्यात कोणत्या उपासना?
निर्गुणाचे सांगितले आहे. आणि हे तर सर्वाणी कर्माणी मयि संन्यस्य अनन्यैव योगेन मां तेषामहं समद्धर. योगाची या वाटा जे आले घास आणि त्या एकामध्ये साई आहे, एकामध्ये काय नाही. माझार किशोर नाश आहे त्याच्यामध्ये साई आहे, आणि मरकट किशोर आहे त्याच्यामध्ये काय नाही, त्याच्यामध्ये नाही. निर्गुणोपासनेमध्ये भगवंताचं काय नाही. मग तेषामहं समुद्धर्ता मृत्यूसम भवामी न चिरात पार्थ. मग सर्वांच्याकरता सगुणोपासना ही काय आहे त्याचा विचार केलेला आहे. आणखी पुन्हा द्वादशी आहे ना, उद्या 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 परवा हे संपून जाते. हे नाही तर द्वादशी मनात ध्यानात आहे की नाही, इथंच थांबा.